मुंबईतल्या दहिसर नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यातच सतत मुसळधार पावसानं चिंता वाढवली आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. तर आपण पाहतोय मुंबईमध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुसळधार पाऊस मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता नागरिकांची तारांबळ होण्यास देखील सुरुवात झाली आहे. दहिसर नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो आणि या सतत मुसळधार पावसानं चिंता वाढवली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कपिल राऊत फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, आपण पाहतोय मुंबईतल्या दहिसर नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच कालपासून जो पाऊस सुरू आहे त्या अनुषंगाने mumbai पुन्हा मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळे दहिसर जिथे जे खाडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात, दहिसरला लागूनच मोठी खाडी आहे, नदी नाले आहेत, त्यामुळे तिकडे खाडीच्या प्रमाणामध्ये खाडीच्या पाण्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे, खाडीचं पाणी वाढलेलं आहे. त्यामुळे ते पाणी आता ओसाडून बाहेर येत आहे, नाल्या नाल्यांमध्ये पाणी येत आहे. आपलं दृश्य बघू शकतं कशा प्रकारे ते पाणी वाढलेलं आहे. त्यामुळे तिथल्याही लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जर सतत हा पाऊस अजून सुरू राहिला तर नक्कीच हा पाण्या पाण्याची जी पातळी ओलांडून पाणी हे बाहेर येऊ शकतं, पाणी हे गावामध्ये शहरांमध्ये येऊ शकतं. त्यामुळे तिथे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. ठाणे महानगरपालिका असतील, जिल्हा प्रशासन असेल, हे सतर्कतेच्या टीम्स तिथे नेमण्यात आलेले आहेत. अशीच काही दृश्य आपण बघू शकतो. कुर्ला जे मिठी नदी आहे, मिठी नदी ही ओव्हरफ्लो होत आहे आणि मिठी नदीच्या आजूबाजूला जी घरं आहेत त्यांना खाली करण्याच्या नोटिसा महानगरपालिकेकडे देण्यात आलेल्या आहेत. त्यांना स्थानिक ज्या शाळा आहेत महानगरपालिकेच्या तिथे हलवण्यासाठी जी चर्चा सुरू आहे. काही वेळात ही आता ही जी लोक आहेत त्यांना हलवण्यात येणार आहेत. असे अनेक ठिकाणी पावसाने तडाखा मुंबईला बसलेला आहे, अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद कपिल, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो दहिसर नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सतत मुसळधार पावसानं चिंता वाढवली आहे आणि त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आला.
Zee चोवीस तास.